नमस्कार, मी मायरा किलय आणि आम्ही ना आता आमच्या बागेत इलो आणि बागेत एक त्रिफळाचं झाड असा, तर त्याची तिरफळा आम्ही काढूक इलो. आमच्या मालवणी भाषेत एका तिरफळा असं म्हणतात. तर आमच्या कोकणात natural spices म्हणून, म्हणजे जे नैसर्गिक मसाले असतात त्याच्यामध्ये त्रिफळ ह्या म्हणजे वापरला जाता. माशाची कढी म्हणा, सुंगटाची कढी म्हणजे कोलंबीची कढी, त्यामध्ये ह्या त्रिफळ आवर्जून वापरला जाता. तर आमच्या कोकणाच्या ह्या पट्ट्यात ही झाडं खूप आढळली जातात, म्हणजे जंगल असता वगैरे त्या साईडला. तर या त्रिफळाचं झाड असा आणि त्याच्या पूर्ण खोडाक ना असे काटे असतात. ही ना बांबूची काठी असा, ही खूप आता जुनी झाली हा, म्हणून ती अशी काळपट झाली. आणि तेका ना आईन असो लोखंडी आकडो बांधल्यान असा, म्हणजे हेका आमच्याकडे मालवणी भाषेत ना गक्का असं म्हणतात. ही गक्का ना बांधल्या ना, तर ह्या गक्केन म्हणजे ह्या बांबूच्या काठीच्या सहाय्यात आता ही जी काय तिरफळा असत ती मी काढतले.
काटे असतात हा भरपूर त्याका.
हो, एका पूर्ण काटे असतात, म्हणजे पूर्ण खोडापासून हे बघा इथपर्यंत पूर्ण बारीक बारीक काटे असतात. वाव, काय वास असा. दे दे. सगळे काटेच काटे.
ही काटेरी फांदी आहे ती आपण पूर्ण नाही घेतलं, तर ही जी काय पुढे त्रिफळा असत ना तेवढी आपण खुडून घेतलो. बघू शकतास किती काटे असत, पूर्ण एकाशे काटे असत. हे बघ, पूर्ण याच्या खोडापासून टक्षेपर्यंत काटे असतात. हे वेस्ट पार्ट आपण ह्यो टाकून देणार आणि फक्त ही एवढो भाग आपण पुढचो घेणार आहोत. जास्त तिरफळा नाही भेटली कारण तिरफळीन तर खूप धरली असा, पण खूप वरती असा आणि आमची काय काठी पोचत नाही, तर एवढीच. आणि आम्ही गेल्या वर्षी पण खूप सारी तिरफळा काढून ठेवलेली असत, तर घराकडे ठेवलं आम्ही सुकवून वगैरे. तर ही यावर्षीची एवढीच, म्हणजे भरपूर धरली आ. जेव्हा ती पिकतील, आपोआप सुकान पडतील तेव्हा ती आमका भेटतीलच, पण तेका खूप वेळ जायत आणि मग ती सगळीच भेटत नाही, कारण ती एक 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 असा तिरफळा ना, एक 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 तिरफळ असा सुकान सुकान असा असा पडता. त्यामुळे आम्ही आधीच सगळी अशी काढतो. आमच्या माहितीनुसार आणि बघण्यानुसार तर तिरफळीन ही पावसाळ्यातच धरता आणि आता ही डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान अशी पिकता. आता डिसेंबर सुरू असा आणि आता ही पिकली असा आणि त्याचो वास पण असो वेगळोच असा, मी सांगू पण शकत नाही. आता ही पिकाची अजून एका खूप प्रोसेस असा, ही सुकवची लागता. उन्हात चांगली सुकवली ना की ही अशी फुटता आणि त्याच्यात एक बी असता, ती बी पण अशी वेगळी करूची असता. खूप सारी प्रोसेस असा, तर मी ह्या व्हिडिओत तुमका दाखवीनच.
आमच्या कोकणात ना म्हणजे प्रत्येकाकडे, म्हणजे कोकणात म्हटलं तर प्रत्येकाकडे तिरफळाची झाडा जंगलात असतातच आणि प्रत्येकाकडे त्रिफळ ह्या असतात. तर आमच्याकडे ह्या माशाच्या सारात, सुंगटा म्हणजे जी कोलंबी असतं त्याच्या सारात वगैरे घातला जाता. खूप वेगळी टेस्ट येता. एकदा तुम्ही पण करून बघा आणि माका सगळ्यांनी सांगा, त्रिफळ घालून एक वेगळीच टेस्ट असता जेवणात. हे बघा, ह्या एक त्रिफळाचा छोटासा झाड असा. तर असेच इकडे तिकडे बिये पडान खूप सारी झाडा रुजतात, बघू शकता तुम्ही. हे बघा, इकडे एक त्रिफळाचं झाडा, इकडे ह्या ह्या एक, म्हणजे अशी बरीच इकडे झाडा रुजली असत. आणि ह्या एकदम छोटा झाड असा, म्हणजे ह्याच पावसाळ्यात रुजलेला असा. आणि त्याचे काटे दाखवते मी तुमका. खूप असे उलटे उलटे काटे असतात. आणि हे बघा, ह्या पान असा, तर ह्या पानाक पण काटे असत. आणि त्रिफळाचा पान बघा, हे बघा असं असतं. आणि त्रिफळा ही अशी घोसाघोसानी धरली जातात, म्हणजे या पानाच्याच अशा टक्षेक अशी त्रिफळा घोसाघोसानी धरली जातात. तर इकडे एक बांबूचं झाड ना सुकला होता, तर तो आई तोडता, कशाक तरी वापरूक भेटात काठी म्हणून, म्हणजे नारळ वगैरे काढूक म्हणा. ही चार सुकी लाकडा घेतलंय न्हाणयेक लावूक. आमच्याकडे न्हाणी घर असा, मग आम्ही पाणी न्हाणी घरात, म्हणजे न्हाणी असा त्याच्यातच पाणी तापवतो. त्याच्यासाठी ही चार सुकी लाकडा भेटली, ती मी आता घेऊन जाते. आणि ही गक्केची काठी.
ह्यो लाकडांचो माच असा. तात्पुरती लाकडं अशी ठेवूसाठी आम्ही असो माच घालतो आणि लाकडांचो साठो करून ठेवतो. आता ही त्रिफळांना मी अशी सुपात घेतलंय आणि इकडे आता वरती सुकत घालतोय. लाकडी बाकडं आहे ना, ते खूप वर्षानुवर्ष आहे, जवळजवळ आमच्या पंजोबा आजोबांपासून. तर मी आता त्यावर बसली आहे आणि काल आपण जी त्रिफळ काढली होती त्याची मी पुढची प्रोसेस दाखवणार आहे. तर ती आता सुकली आहे, तुम्ही बघू शकता, सुकली आणि त्यातलं बी बाहेर आलं आहे. तर ते आता आपण काढून घेणार आहोत. आता यातल्या काट्या आम्ही अशा काढून घेणार आहोत. आता ही त्रिफळ आणि त्रिफळची बी वेगवेगळी झाली आहे. तर आता आपण असं घेऊन घेतो. असं घोळल्यामुळे त्रिफळ तेवढी पुढे आली आणि ह्या बिया तेवढ्या मागे राहिल्या. असं या घोळल्यामुळे त्रिफळ तेवढी पुढे आली आणि ज्या त्रिफळाच्या बिया होत्या त्या अशा मागे राहिल्या.
natural spices म्हणजे नैसर्गिक मसाले, त्यापैकी एक त्रिफळ. हे आता आपले त्रिफळ रेडी झालेत. इकडे मी त्रिफळ अख्खे अख्खे काढून घेतलेत आणि ह्या वेगळ्या बिया करून घेतल्यात. तर आता आम्ही हे साठवून ठेवणार. तर याचा उपयोग आम्ही माशाच्या कढीमध्ये करतो. आणि तांदूळ वगैरे असतात ना, ते साठवून ठेवण्यासाठी, म्हणजे त्यांना कीड मुंगी वगैरे लागू नये त्यासाठी आम्ही हे त्रिफळ वापरतो. त्रिफळाचं बी. त्रिफळ म्हणजे तिरफळ.